संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू असतानाच जगदीप धनखड यांनी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला होता त्यांच्या राजीनाम्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना चर्चा आलं जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यानंतर नवे उपराष्ट्रपती कोण होणार याकडे अनेकांच्या नजरा लागलेल्या आहेत दरम्यान या पार्श्वभूमीवर दिल्लीत घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळत आहे उपराष्ट्रपती पदासाठी आज एनडीएच्या उमेदवाराची दिल्लीत घोषणा करण्यात आली आहे भाजपच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं एनडीए पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांना एनडीएचा उमेदवार निवडण्याचा अधिकार दिला होता त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या संसदीय मंडळाची आज दिल्लीत महत्वाची बैठक पार पडली या बैठकीत उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी एनडीए उमेदवाराच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी एनडीए कडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे या संदर्भातील वृत्त एआयन दिलेलं आहे राधाकृष्णन हे गेल्या तीन दशकांपासून भाजपाचे सक्रिय सदस्य आहेत ते भाजपच्या तिकिटावर दोन वेळा तामिळनाडूच्या कोइंबतूर लोकसभा मतदार संघाचे खासदार म्हणून निवडून आले तसेच त्यांनी काही वर्षी तामिळनाडू भाजपचे प्रदेश अध्यक्ष म्हणून लोकसभेचं तिकीट दिलं होतं मात्र देशात पंतप्रधान नरेंद्र मोदींची लाट असूनही ते पराभूत झाले होते अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांच्या झारखंडच्या राज्यपालपदी नियुक्ती केली होती नतर दीढ़ वर्षाक महाराष्ट्र जबाबदारी सोपवण्यात आली होती। सोपिब्रेशन हुआ सभी के साथ चर्चा हुई सुझाव मांगे गए और उसके बाद फिर ये तय हुआ कि हमारे उपराष्ट्रपति के प्रत्याशी के रूप में हमारे महाराष्ट्र के राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन जी चंद्रपुरम पुन्ना स्वामी राधा कृष्णन जी उनको हम एन का प्रत्याशी बनाएंगे और वो एन के प्रत्याशी के रूप में रहेंगे सी पी राधा कृष्णन जी जिन्हें हम चंद्रपुरम पुन्न पन्नु स्वामी पन्नूस्वामी राधा कृष्णन के रूप से जानते हैं आपका जन्म अक्टूबर 20 को अक्टूबर 20 1957